अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी आज परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या ह्या चॅनलवर. आणि आज तुमच्याशी मी एक खूप महत्त्वाची गोष्ट शेअर करणार आहे, ती म्हणजे उद्या आहे संकष्टी चतुर्थी. आणि आजच्या चतुर्थीला म्हणजे उद्या जी चतुर्थी चालू होतीये तर आजच्या दिवशीला एवढा महत्त्व का आहे, तर आज आपण काही गोष्टींची तयारी करणार आहोत. कारण आपल्याला माहिती आहे की आपल्या दिवसभरात किंवा आपल्या जीवनात काही ना काही अडचणी किंवा काही ना काही गोष्टी अशा चालू असतात. त्यासाठी आपण रोज काही ना काही त्यातनं निवारण किंवा अशा गोष्टी आपण शोधत असतो ज्याने आपल्याला असं वाटतं की हे केलं किंवा ते केलं की आपल्या गोष्टी जे आहे, आपले संकट जे आहे ते थोडेसे पार पडतील आणि आपल्याला सुखाचे दिवस आणि चांगले दिवस बघायला मिळतील. आणि त्यासाठी बाकी कुठल्या गोष्टी न करता देवाचरणी गेलं तर ते नक्कीच आपल्याला कधीही चांगलं आहे. त्याचबरोबर विघ्नहर्ताकडे जर का आपण कुठलीही कामना मागितली तर विघ्नहर्ता कधीच त्या गोष्टीसाठी कमी पडू देत नाही. त्यामुळे त्यासाठी आपल्याला खूप महत्त्वाची गोष्ट करायची आहे. उद्या आहे संकष्टी चतुर्थी म्हटल्यावर उद्या तुमच्या सगळ्यांचा चतुर्थीचा उपवास असेल, जर का नसेल तरीही काहीही हरकत नाहीये, तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण मनोभावाने तुम्ही गणपती बाप्पाची सेवा जर का केली, गणपती बाप्पासाठी छोटेसे एक उपाय जरी केले, आज मी तुम्हाला 4 उपाय सांगणार आहे, तर ह्या 4 उपायापैकी तुम्ही कोणताही उपाय तुमच्या वेळाप्रमाणे किंवा तुमच्या सोयीप्रमाणे तुम्ही जरी केला तरीही चालण्यासारखा आहे. तर आजचे हे उपाय खूप प्रभावी आहे, खूप महत्त्वपूर्ण आहे. त्यामुळे जर का तुम्हाला कोणत्याही कार्यामध्ये, कोणत्याही गोष्टींमध्ये यश हवं असेल, तुमच्या घरासाठी सुख समृद्धीसाठी, तुम्हाला कृपादृष्टीसाठी तुम्हाला जर का हे व्रत किंवा हा उपवास किंवा ही सेवा किंवा हे उपाय करायचे असतील तर नक्कीच करून बघा, कारण ह्यामागे कुठलाही तोटा नाहीये, पण तुम्हाला नक्कीच याचे फायदे जरूर जाणवतील. त्याचबरोबर तुम्हाला मी अजून एक गोष्ट सांगते की गणपती बाप्पा एक असे देवत आहे ज्यांच्या समोर कुठल्याही देवांच्या समोर आपल्याला काहीही मागायचं असेल तर आधी आपल्याला गणपती बाप्पांच्या समोर दंडवत व्हावं लागतं आणि त्यांना सांगावं लागतं की हे गणपती बाप्पा, माझे काही जे विघ्न असतील, जे संकट असतील ते तू हरून घे. त्यामुळेच त्यांचं नाव विघ्नहर्ता आणि संकष्टी आपण असं म्हणतो, कारण ते आपले सगळे संकट हरण करतात. तर चला बघूया आपण आजचे कुठले उपाय आहे. त्याआधी जर का तुम्ही आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर नमस्कार, मी रोहिणी तुमचं स्वागत करते. आणि त्याचबरोबर असेच नवनवीन माहितीपूर्वक आणि तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण असतील असे व्हिडिओ जर का तुम्हाला बघायला आवडत असतील तर त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर आपले असे महत्त्वपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी तुम्हाला माझे व्हिडिओ येण्याची नोटिफिकेशन जर का हवी असेल तर त्या घंटीच्या याच्यावर क्लिक करा, म्हणजे ऑलवर क्लिक करा. घंटीवर क्लिक केलं की ऑलचं बटन असेल तर त्या ऑलवर क्लिक करा, म्हणजे याच्यानंतर मी कोणता व्हिडिओ टाकेल किंवा कोणत्याही दुसऱ्यानंतर मी कोणता व्हिडिओ टाकेल त्याची तुम्हाला नोटिफिकेशन किंवा त्याची तुम्हाला जी ही आहे की आपण म्हणतो ना संकेत की भेटला, हा मिळाला आहे, तर असं तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझा व्हिडिओ बघू शकाल. आणि जरीही एखादा माझा व्हिडिओ मिस झाला किंवा तुमच्याकडनं नाही बघितला गेला तर तुम्ही सरळ Rohini Hamkar जरी टाकलं आणि माझ्या चॅनलवर गेलात तरी तुम्हाला माझे सगळे व्हिडिओज मिळून जातील. तिथे तुम्हाला सर्व प्रकारचे व्हिडिओज मिळतील, त्यामुळे तुम्ही नक्कीच आपल्या चॅनलवर जाऊन बघू शकता. तुम्हाला कशाबद्दल बघायला आवडेल किंवा कशाबद्दल जाणून घ्यायला आवडेल हे सुद्धा तुम्ही मला सांगा, त्यासाठी तुमच्यासाठी मी नक्कीच व्हिडिओ घेऊन येईल. तर चला आजच्या व्हिडिओसाठी चालू आपण सुरुवात करूया. तर बघा, तुम्हाला मी एक गोष्ट सांगते की संकट चतुर्थी जे आहे हे मुलांचे आणि कुटुंबाच्या संरक्षणासाठी आपण हे व्रत करत असतो. वर्षभरात येणाऱ्या सर्व चतुर्थीपैकी हा सर्वात मोठा चतुर्थीचा व्रत आपण मानतो, कारण माघ महिना हा खूप पवित्र महिना आपण असं म्हणतो. या दिवशी विधीपूर्वक गणेशाची पूजा केली तर तुमचे सर्व संकट हरण होतात. त्याचबरोबर यासाठी तुम्हाला या दिवशी तिळाचा नैवेद्य दाखवायचा आहे. आजच्या चतुर्थीला तिळाचा नैवेद्य असतो, ह्यानंतर कोणत्याही चतुर्थीला तीळ हे चालत नाही. माघ महिन्याच्या चतुर्थीलाच तीळ चालतात, परत ते चालत नाही. कारण रथसप्तमी येऊन गेली आहे तर रथसप्तमीपर्यंतच म्हणजेच माघ महिन्याच्या चतुर्थीपर्यंत तिळाचा नैवेद्य किंवा तिळगुळ हे चालतात, त्यानंतर उपवासाला तीळ हे चालत नाही. त्याच पद्धतीने ह्या दिवशी काही सोपे उपाय केल्याने गणेश जी आहे म्हणजेच आपले गणपती बाप्पा आहे ते प्रसन्न होतात आणि त्यांच्या भक्तांवर त्यांची कृपादृष्टी असते आणि ते सर्व मनोकामना पूर्णही करतात. तर पहिला जो उपाय आहे तो मी तुम्हाला सांगेल की संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला तांब्याच्या भांड्यात गंगाजल भरून पूजेच्या घरात एक म्हणजे तुम्हाला तुमच्या देवाऱ्यात तुम्हाला एक सुपारी ठेवायची आहे. असे केल्याने घरात सकारात्मकता येते. म्हणजे तुम्हाला एक तांब्याचा जो हे आहे ते भरून ठेवायचं आहे आणि त्याबरोबर एक सुपारी तुम्हाला प्रतिष्ठापन करायची आहे त्याला गणपती बाप्पा म्हणून, आणि त्यानंतर दिवसभर तुम्हाला त्याची पूजा करायची आहे, पूजा अर्चा करायची आहे आणि त्यांनी तुम्हाला खूप पॉझिटिव्ह व्हायब्रेशन मिळतील आणि त्याचबरोबर तुमचे जे संकल्प आहे, पुढच्या ज्या गोष्टी आहेत त्या सुरळीतपणे पार पडतील. हे नक्कीच तुम्ही करून बघा. त्याचबरोबर तुम्हाला मी दुसरी जी गोष्ट सांगते ते आहे की संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणेशाची पूजा करताना लाल कपड्यात श्रीयंत्र आणि मध्यभागी एक सुपारी ठेवायची आहे. यानंतर गणेशाची पूजा करावी. यानंतर संध्याकाळी तिजोरीत ठेवायचं आहे. असं केल्याने घरात धनसंपत्ती वाढते. जर का धनसंपत्तीची तुम्हाला काही त्रास असेल तर तुम्हाला श्रीयंत्र आणि एक सुपारी एका लाल कपड्यात बांधायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला ते संध्याकाळच्या वेळेस संध्याकाळ उलटल्यावर तिजोरीत ती ठेवायची आहे. म्हणजे आपल्या लक्ष्मी वाढण्यासाठी ते तुम्हाला ते कार्य करायचं आहे. म्हणजे तुम्हाला जर का धनसंपत्ती वगैरेसाठी काही असतील अडचणी असतील तर ते तुमच्या नक्कीच तुम्हाला त्यातनं काय असेल, त्रास असेल तर ते तुम्हाला कळून जातील. त्याचबरोबर आता पुढचा जो आहे तो म्हणजे कोणत्याही कामात जर का तुम्हाला यश मिळत नसेल तर ह्या दिवशी गणेशजीच्या मंदिरासमोर तुम्हाला 2 सुपारी आणि 2 वेलची, म्हणजे मंदिरात जायचं आहे आणि त्यांच्या मूर्तीसमोर 2 वेलची आणि 2 सुपारी ठेवायची आहे. त्यानंतर त्यांची षोडोपचारे पूजा करायची आहे आणि ह्या पद्धतीने तुम्ही त्यांची गणेश मंत्र, त्याचबरोबर अथर्वशीर्ष आणि गणेश चालिसाचा पाठ केल्याने तुम्हाला कुठल्याही कामात यशप्राप्ती मिळते. हे नक्कीच तुम्ही करून बघा. त्यानंतर चौथी गोष्ट अशी आहे की गणपती बाप्पाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी समजा तुम्ही नवीन दाम्पत्य असाल किंवा संतती तुम्हाला होत नसेल किंवा काही गोष्टींचा त्रास असेल तर ह्या दिवशी तुम्हाला गणेश चालिसाचं पठण करायचं आहे आणि आरती करायची आहे. त्याचबरोबर गणेश चालिसाचं पठण केल्याने गणेश जे आहे ते खूप प्रसन्न होतात, आपले गणपती बाप्पा खूप प्रसन्न होतात आणि त्याचबरोबर अथर्व शीर्ष सुद्धा त्यांना खूप प्रिय आहे, तुम्हाला ते वाचायचं आहे आणि कापूराने तुम्हाला आरती करायची आहे. कापूर हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आपण कर्पूर होम जसा करतो त्याच पद्धतीने तुम्हाला कापूराने ती कर्पूर होम वेगळी गोष्ट आहे, पण कापूर आणि आरती केल्याने सुद्धा खूप महत्त्वाचे पॉझिटिव्ह गोष्टी आणि पॉझिटिव्ह व्हायब्रेशन्स येतात आणि तुम्हाला खूप सकारात्मकता मिळते. त्यामुळे ह्या पद्धतीने तुम्ही सुद्धा करू शकतात. तर ह्या 4 गोष्टी होत्या ज्या तुम्हाला आजच्या दिवशी करायच्या आहे. हे उपाय तुम्ही नक्कीच करून बघा, या उपायांनी तुम्हाला नक्कीच फरक पडेल. अजून काही प्रश्न असतील तर तुम्ही मला खाली विचारू शकता. तर येत्या अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया परत एकदा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.